नमस्कार शेतकरी मित्रांनो, महालक्ष्मी गाई खरेदी विक्रीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील प्रसिद्ध असा लोणी जनावरे बाजारामध्ये आलेलो आहोत. त्या लोणी बाजारामध्ये आल्यानंतर आपल्याला प्युअर HF ABS डेन्मार्कच्या गाया भेटू शकतात. या ठिकाणी पाहू शकतात, चांगल्या क्वालिटीच्या, बेस्ट क्वालिटीच्या. ही पहिला रू गाय आहे. ही तुम्हाला 17 ते 18 लिटर दूध देऊ शकते. ही दुसऱ्यांदा आहे. हा HF ABS डेन्मार्कच्या ही पाहू शकता. चांगल्या क्वालिटीच्या, बेस्ट क्वालिटीच्या गाया घ्यायच्या ठरल्या तर आपल्याला या ठिकाणी भेटू शकतात. आपण या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या, बेस्ट क्वालिटीच्या गाया घ्यायच्या ठरल्या तर ही ही पाहू शकतात. ही पहिला रुची, चारच दात आहे. चांगल्या क्वालिटीच्या, बेस्ट क्वालिटीच्या, जास्त जुग आहे. आपण कोणत्याही प्रकारची आमच्याकडून गाई घेतली तर त्या गाईचे सडमुख आणि अंगपडीची जबाबदारी स्वीकारल्या जाईल. चांगल्या क्वालिटीच्या, बेस्ट क्वालिटीच्या गाया घ्यायच्या ठरल्या तर आपल्याला खाली स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी संपर्क करा. पाहू शकता का, बेस्ट चांगल्या क्वालिटीच्या ज्या ज्या गाया आपल्याला 20, 25, 30, 35 लिटरची गाय लागत असली तर आपल्याला लोणी बाजारमध्ये यावं लागतं. लोणी बाजार हा महाराष्ट्रातील प्रसिद्ध बाजार आहे आणि टॉप वनचा बाजार म्हणून ओळखला जातो. या बाजारामध्ये आपल्याला जशी पाहिजे तशी गाय भेटू शकतात. महालक्ष्मी खरेदी विक्रीच्या माध्यमातून आपण कोणतीही गाय घेतली तर त्या गाईचं सडमुख आणि अंगपडीची जबाबदारी स्वीकारली जाईल. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा. धन्यवाद.